नमस्कार मित्रांनो, मी अभिषेक स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती 2025 जी आता सध्या चालू आहे मित्रांनो, त्याची बघा शेवटची तारीख मित्रांनो 30 डिसेंबर होती, सॉरी 30 नोव्हेंबर होती मित्रांनो. आता ती 30 नोव्हेंबरवरून मित्रांनो ती 7 डिसेंबर करण्यात आलेली आहे. म्हणजे बघा तुम्हाला 7 दिवसाची इथं मुदतवाढ दिलेली आहे अजून फॉर्म भरण्यामध्ये, तुम्ही फॉर्म भरू शकतात. पण मित्रांनो काल दुपारी बघा, आता ही माहिती काल संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आलेली होती की तारीखमध्ये मुदतवाढ झालेली आहे. पण 5 वाजेच्या पर्यंत मित्रांनो विद्यार्थ्यांनी शेवटची तारीख कालचीच होती म्हणून खूप फॉर्म भरलेले मित्रांनो. जेवढे पण विद्यार्थी आहेत त्यांनी सर्वांनी 99% विद्यार्थ्यांनी इथं फॉर्म भरलेले आहे मित्रांनो. तर कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या घटकांमध्ये काल 30 नोव्हेंबरपर्यंत शेवटच्या तारखेपर्यंत काल किती अर्ज आलेले, कोणकोणत्या घटकांमध्ये टोटल अर्जांची संख्या किती होती, कोणत्या घटकामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज आलेले, पोलीस कॉन्स्टेबलचे किती आलेले, चालकचे किती आलेले, संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे मित्रांनो. आणि आज सकाळी 1 डिसेंबरला पण काही विद्यार्थ्यांनी इथं फॉर्म भरण्यात आलेले मित्रांनो, काही विद्यार्थ्यांचे, मग आपल्याला ती पण एक माहिती मिळून जाईल की आजपर्यंत पोलीस भरती 2025 मध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज आलेले, संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे मित्रांनो. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आपला आवडला आहे तर व्हिडिओला नक्की लाईक करून घ्या. नवीन असले मित्रांनो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. तर चला मित्रांनो व्हिडिओला स्टार्ट करूया. आणि जर मित्रांनो तुम्ही पण पोलीस भरतीचा फॉर्म भरला असेल तर तुमची ती ॲप्लिकेशन प्रिंट जी आहे मित्रांनो तुमची ती आम्हाला ह्या नंबरवर तुम्ही सेंड करू शकतात. बघा 9325 46 26 61 ह्या नंबरवर तुमची ॲप्लिकेशन प्रिंट तुम्ही आम्हाला सेंड करा, जेणेकरून तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला मित्रांनो त्या जिल्ह्यामध्ये आतापर्यंत किती फॉर्म आला आहे त्याची एक माहिती आपल्या व्हिडिओच्या द्वारे अख्ख्या महाराष्ट्राच्या मुलांना इथं मिळेल. म्हणून तुम्ही ह्या नंबरवर आम्हाला तुमची ॲप्लिकेशन प्रिंट तुम्ही सेंड करू शकतात. तुमची पर्सनल डिटेल्स सर्व इथं हाईड केली जाईल अशा प्रकारे. तर मित्रांनो तुम्ही ते आम्हाला पाठवू शकतात मित्रांनो. चला मित्रांनो आपण व्हिडिओला स्टार्ट करूया आणि आपला जो पहिला घटक आहे, पहिले जे जिल्हा आहे त्याची आपण माहिती बघूया. तर बघा मित्रांनो सर्वात पहिले आपण माहिती बघूया. बघा तुम्हाला दाखवतो एकदा. बघा बघा मित्रांनो, आता मित्रांनो हे फॉर्म जे मित्रांनो हे आज सकाळी भरण्यात आलेले मित्रांनो, हा सकाळी मित्रांनो 8 वाजेच्या दरम्यान हा फॉर्म भरण्यात आलेले बघा. तिघही फॉर्म सॉरी चौघही फॉर्म सोबत भरण्यात आलेले सकाळी 8 वाजता बघा. तर मित्रांनो बघा सर्वात पहिले बघा प्रिसन कॉन्स्टेबल म्हणजेच पोलीस कॉन्स्टेबल कारागृह. तर मुंबई कारागृह बघा, मुंबई कारागृहाला मित्रांनो बघा टोटल इथं अर्ज आलेले मित्रांनो मुलांचे बघा, आता हे मुलाचे मित्रांनो, तर टोटल इथं कारागृहाला बघा मुंबई कारागृहाला टोटल मुलांचे अर्ज आलेले मित्रांनो बघू शकता तुम्ही. आज सकाळी 8 वाजेपर्यंत 79,169 एवढे अर्ज आलेले मित्रांनो मुलांचे कारागृह मुंबईला सकाळी 8 वाजेपर्यंत. आता मित्रांनो आता दुपारचा 1 वाजत आहे मित्रांनो आणि 1 वाजेपर्यंत याच्यामध्ये अजून वाढ झाली असेल मित्रांनो. आणि हे मित्रांनो तुम्हाला सांगतो हे 90,000 किंवा मग 90,000 किंवा 95,000 एवढे अर्ज तुम्हाला इथं बघण्यात भेटेल मित्रांनो आज दुपारी 2 वाजेपर्यंत मुंबई कारागृहाला. तर एवढे अर्ज मित्रांनो मुंबई कारागृहाला एवढे आलेले मित्रांनो. चला बघा पुढे बघा, पुढे बघा पोलीस कॉन्स्टेबल SRPF बघा, SRPFची आपण माहिती जाणून घेऊया. तर बघा मित्रांनो हा पण फॉर्म सकाळी 8 वाजता भरण्यात आलेले आहे बघा. SRPF वरणगावचा आहे मित्रांनो बघा, वरणगाव युनिट क्रमांक 20 SRPF Varangaon. तर बघा मित्रांनो SRPF वरणगावला मित्रांनो सकाळी 8 वाजेपर्यंत बघू शकता तुम्ही मित्रांनो 67,728 एवढे अर्ज आलेले मित्रांनो वरणगाव SRPFला बघू शकता तुम्ही 67,728 एवढे अर्ज मित्रांनो सकाळी 8 वाजेपर्यंत मित्रांनो, 1 डिसेंबरपर्यंत सकाळी 8 वाजेपर्यंत एवढे अर्ज मित्रांनो वरणगाव SRPFला इथं आलेले मित्रांनो. बघा पुढं नका बघा मित्रांनो, पुढं कॉन्स्टेबलचं आहे मित्रांनो, पोलीस कॉन्स्टेबलचं बघा. तर पुढं पोलीस कॉन्स्टेबल बघा CP मुंबईचं मित्रांनो बघा, हा पण फॉर्म सकाळी 8 वाजता भरण्यात आलेले आहे. तर बघा मित्रांनो, पोलीस कॉन्स्टेबल CP मुंबईला मित्रांनो बघा सकाळी 8 वाजेपर्यंत बघा टोटल नंबर जो टोकन नंबर मित्रांनो तो गेलेला आहे 2,33,166 एवढा टोकन नंबर गेला होता. आणि त्याच्यामध्ये बघा पुरुषांचे अर्ज आलेले मित्रांनो बघा 1,86,084 एवढे अर्ज मित्रांनो पुरुषांचे इथं भरण्यात आलेले मित्रांनो CP मुंबईला. आता याच्यामध्ये बाकीचे महिलांचे मित्रांनो बघा, तर अशा प्रकारे ही CP मुंबईची इथं माहिती होती, एवढे अर्ज आलेले मित्रांनो CP मुंबईला. बघा पुढे बघा पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर. आता बघा आपण ह्या ड्रायव्हरचा मित्रांनो पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर हे हा पण मित्रांनो CP नवी मुंबईचा आहे, हा नवी मुंबईचा बघा, नवी मुंबई चालकचा आहे मित्रांनो. तर नवी मुंबई चालकला मित्रांनो सकाळी 8 वाजेपर्यंत बघा 26,647 एवढे अर्ज आलेले मित्रांनो नवी मुंबई कॉन्स्टेबलला इथं चालकला. बघा अशा प्रकारे ही नवी मुंबईची माहिती होती. पुढे नेक्स्ट बघा मित्रांनो, नेक्स्ट बघूया आपण बघा पोलीस कॉन्स्टेबल रायगड बघा SP Raigad मित्रांनो हा पण फॉर्म संध्याकाळी काल 6 वाजेला भरण्यात आलेला आहे मित्रांनो SP रायगडचा बघा. तर SP रायगडला मित्रांनो रायगड जिल्ह्यामध्ये संध्याकाळी 6 वाजेपर्यंत कॉन्स्टेबलचे बघा अर्ज आलेले मित्रांनो. टोटल जर अर्जांची जर विचार केला मित्रांनो आपण तर 2953 एवढे ॲप्लिकेशन नंबर जे मित्रांनो ॲप्लिकेशन एवढे अर्ज आलेले मित्रांनो इथं काल संध्याकाळी 6 वाजेपर्यंत रायगडला. आता याच्यामध्ये वाढ झाली असेल मित्रांनो आणि हे तुम्हाला 6 किंवा 7 हजार प्लस एवढे अर्ज तुम्हाला आजच्या दुपारी 2 वाजेपर्यंत तुम्हाला बघण्यात भेटेल मित्रांनो. अशा प्रकारे ही रायगड जिल्ह्याची माहिती होती. पुढे बघा मित्रांनो, पुढे पोलीस कॉन्स्टेबल SRPFची आपण माहिती जाणून घेऊया. बघा SRPFला हा एक फॉर्म भरण्यात आलेला आहे, police constable SRPF unit क्रमांक 13 गडचिरोली SRPFला हा फॉर्म भरण्यात आलेला आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो सकाळी 9 वाजेला हा फॉर्म भरण्यात आलेला आहे. सकाळी 9 वाजेपर्यंत गडचिरोली SRPFला बघा इथं 10,581 एवढे अर्ज मित्रांनो गडचिरोली SRPFला एवढे अर्ज मित्रांनो सकाळी 9 वाजेपर्यंत आलेले. आता याच्यामध्ये अजून अर्जांची वाढ होईल मित्रांनो, कारण आता दुपारचे 2 वाजलेले, तर याच्यामध्ये अजून अर्जांमध्ये वाढ झाली असेल. आणि मित्रांनो हे अर्ज तुम्हाला 15 बघा इथं 10,583 तर म्हणजे मित्रांनो हे तुम्हाला 13 किंवा 14,000 एवढे अर्ज तुम्हाला आज संध्याकाळपर्यंत तुम्हाला बघण्यात भेटेल मित्रांनो SRPF गडचिरोलीचे. अशा प्रकारे SRPF गडचिरोलीची माहिती होती. पुढे नेक्स्ट बघा मित्रांनो, पुढे बघा तर बघा मित्रांनो, पुढे बघा CP Mumbai रेल्वेचं बघा मित्रांनो लोहमार्ग मुंबई लोहमार्गचा आहे मित्रांनो हा. और मुंबई लोहमार्गला मित्रांनो हा फॉर्म काल 4:30 वाजता फॉर्म भरण्यात आलेला मित्रांनो हा मुंबई लोहमार्गचा. तर बघा मित्रांनो मुंबई लोहमार्गाला काल संध्याकाळी 4:30 वाजेपर्यंत बघा टोटल अर्जांची संख्या 21,054 एवढे अर्ज आले होते मित्रांनो काल 4:30 वाजेपर्यंत मुंबई लोहमार्गाचे. तर ह्या अर्जांमध्ये मित्रांनो आज दुपारचे 2 वाजत आहे किंवा 1 वाजत आहे मित्रांनो, सॉरी 1 वाजत आहे, तर 1 वाजेपर्यंत मित्रांनो दुपारच्या 1 वाजेपर्यंत बघा या फॉर्ममध्ये वाढ होऊन मित्रांनो हे तुम्हाला 25 ते 30 हजार एवढे अर्ज तुम्हाला बघण्यात भेटेल मित्रांनो मुंबई लोहमार्गाचे आजपर्यंत. बघा इथं मुंबई रेल्वेचं इथं लिहिलेलं आहे. अशा प्रकारे मुंबई लोहमार्गाची माहिती होती मित्रांनो. पुढे नेक्स्ट बघा मित्रांनो, नेक्स्ट बघा पोलीस कॉन्स्टेबल CP Pimpri Chinchwad. आता मित्रांनो हा पिंपरी चिंचवडचा जो फॉर्म आहे मित्रांनो काल रात्री मित्रांनो हा 11 वाजेला भरण्यात आलेला आहे. काल रात्री 11 वाजेला हा फॉर्म भरण्यात आला होता मित्रांनो. बघा पिंपरी चिंचवडला मित्रांनो काल रात्री 11 वाजेपर्यंत टोटल इथं फॉर्मची संख्या आहे मित्रांनो बघा बघू शकता तुम्ही 10,610 एवढे अर्ज आलेले मित्रांनो काल संध्याकाळी 11 वाजेपर्यंत इथं पिंपरी चिंचवडला.
आता या फॉर्ममध्ये मित्रांनो अजून वाढ झाली असेल आणि हे अर्ज मित्रांनो तुम्हाला सांगतो 15,000 प्लस तुम्हाला बघण्यात भेटेल मित्रांनो आज संध्याकाळपर्यंत. बघा अशा प्रकारे या संख्या फॉर्ममध्ये अजून वाढ होईल मित्रांनो, कारण जेणेकरून आज पण मुलं फॉर्म भरतील मित्रांनो. तर बघा अशा प्रकारे पिंपरी चिंचवडची ही माहिती तुम्हाला सांगितली मी. पुन्हा नेक्स्ट बघा मित्रांनो, नेक्स्ट आता बघा आता इथं नवीन नवीन जिल्ह्याची माहिती घेऊन आलेलो बघा. सर्वात पहिले बघा पोलीस कॉन्स्टेबल SRPF मित्रांनो तिघही फॉर्म आज सकाळी 9 वाजता भरण्यात आलेले मित्रांनो तिघही फॉर्म. तर बघा मित्रांनो SP Solapur, तर बघा मित्रांनो सोलापूर जिल्ह्याला मित्रांनो सकाळी 9 वाजेपर्यंत बघा टोटल इथं अर्ज आलेले 3260 एवढे अर्ज आलेले मित्रांनो. आणि मुलींचे जर याच्यामध्ये विचार केला मित्रांनो, हे मुलांचे अर्ज आहे बघू शकता तुम्ही. याच्यामध्ये बघा टोटल टोकन नंबर आहे 4110. मग बाकीचे जे राहिलेले मित्रांनो 1000 फॉर्म ते पूर्ण मुलींचे इथं आलेले मित्रांनो, महिलांचे. बघा अशा प्रकारे हे SRPF बघा SRPF दौंडची आपण बघूया. बघा SRPF group क्रमांक 5 दौंडची पण आपल्याकडे माहिती आलेली आहे. तर सर्वात पहिले आपण सोलापूरची मी तुम्हाला सांगून दिली. आता बघा SRPFची बघा, तर SRPFमध्ये बघा टोटल अगर अर्जांची जर आपण विचार केला मित्रांनो तर 9 वाजेपर्यंत SRPFला टोटल अर्ज आलेले मित्रांनो बघा 23,122 एवढे अर्ज आलेले मित्रांनो SRPF दौंडला बघू शकता तुम्ही आज सकाळी 9 वाजेपर्यंत SRPF दौंडचं इथं ग्रुप क्रमांक 5ची इथं माहिती दिलेली मित्रांनो मी. नंतर बघा पुणे कॉन्स्टेबलचं बघा, सॉरी कारागृहचा मित्रांनो हे कारागृह. तर बघा पुणे कारागृहाला बघा आपण फॉर्मची जर विचार केला मित्रांनो तर पुणे कारागृहाला बघू शकता तुम्ही. पुणे कारागृहाला आज सकाळी 9 वाजेपर्यंत टोटल इथं फॉर्म मित्रांनो 59,799 एवढे अर्ज आलेले मित्रांनो इथं पुणे कारागृहाला आज सकाळी 9 वाजेपर्यंत. अशा प्रकारे ही आज सकाळी 9 वाजेपर्यंतची एवढ्या तुम्हाला 3 घटक सांगितले मी. आता पुढे नेक्स्ट बघा मित्रांनो, नेक्स्ट घटकांची आपण माहिती बघूया. आता मित्रांनो ही जी माहिती मित्रांनो ही ठाणे ग्रामीणची आहे बघा, ही ठाणे ग्रामीणची माहिती आहे मित्रांनो. आणि हा फॉर्म मित्रांनो काल रात्री भरण्यात आलेला मित्रांनो 10:30 वाजता हा फॉर्म काल रात्री भरण्यात आला होता. तर काल रात्री 10:30 वाजेपर्यंत मित्रांनो ठाणे ग्रामीणला टोटल अर्जांची संख्या होती 5470 एवढे अर्ज आलेले मित्रांनो ठाणे ग्रामीणला मित्रांनो. कशाला ठाणे ग्रामीणला बघू शकता तुम्ही, ठाणे ग्रामीणला मित्रांनो एवढे अर्ज आलेले मित्रांनो बघू शकता तुम्ही. नंतर बघा मित्रांनो पुढे बघूया आपण, पुढे बघा पोलीस कॉन्स्टेबल SRPF Varangaon 20 क्रमांक गट क्रमांक 20ची माहिती आहे. गट क्रमांक 20ची माहिती मी तुम्हाला वर सांगितलीच मित्रांनो, ती इथं परत आली आहे वाटतं बघा. तर अशा प्रकारे बघा बघू शकता तुम्ही टोटल टोकन नंबर इथं 67,000 इथं 208 एवढे टोकन नंबर आले होते. त्याच्यामध्ये बघा अशा प्रकारे वरणगाव SRPFची माहिती होती. नंतर बघा मित्रांनो नवी मुंबई, तर मी तुम्हाला नवी मुंबई चालकचं सांगितलं. आता नवी मुंबई कॉन्स्टेबलचं बघा, तर नवी मुंबई कॉन्स्टेबलला मित्रांनो हा फॉर्म मित्रांनो आज सकाळीच भरण्यात आलेले 10 वाजता बघा. तर मित्रांनो नवी मुंबईला सकाळी 10 वाजेपर्यंत बघा टोटल अर्जांची इथं संख्या आली होती 30,526 एवढे अर्ज मित्रांनो इथं CP नवी मुंबईला आले भरण्यात आलेले बघू शकता तुम्ही आज सकाळी 10 वाजेपर्यंत. आता हे 1 डिसेंबरची आपण माहिती बघत आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो अशा प्रकारे मी तुम्हाला विविध घटकांची इथं माहिती सांगितलेली आहे की कोणत्या घटकामध्ये आतापर्यंत किती अर्ज आलेले, आपल्याकडे जे जे घटक आलेले, जे जे विद्यार्थ्यांनी आपल्याकडे घटकांची माहिती पाठवलेली आहे त्यांच्याबद्दल मी तुम्हाला ही माहिती सांगत आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे ही माहिती होती. मी आशा करतो तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आणि मित्रांनो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करून घ्या. नवीन असले मित्रांनो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. आणि मित्रांनो तुम्ही पण पोलीस भरतीचा फॉर्म भरला असेल तर तुम्ही आम्हाला ह्या नंबरवर तुमचे ॲप्लिकेशन पिन आम्हाला सेंड करू शकता, जेणेकरून आम्ही सर्व विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचू मित्रांनो. तर चला मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो जय हिंद आणि जय महाराष्ट्र.